आदिशक्तीचा पहिला अध्याय. सृष्टीच्या प्रारंभी जेव्हा काहीच नव्हते, तेव्हा फक्त एकच असीम ऊर्जा होती, आदिशक्ती. ही शक्ती स्वयंभू होती आणि तिनेच विश्वाची निर्मिती केली. आदिशक्तीने स्वतःला तीन भागांमध्ये विभागले: ब्रह्मा निर्माता, विष्णू पालनकर्ता आणि महेश विनाशक. पण हे कार्य पूर्ण करण्यासाठी त्यांना स्त्री शक्तीची गरज होती. म्हणून आदिशक्तीने स्वतः अनेक रूपे धारण केली. त्यापैकीच एक रूप म्हणजे देवी सती, जी दक्ष प्रजापतीची कन्या म्हणून जन्मली. सतीचे जीवन आदिशक्तीचा एक महत्त्वाचा अध्याय होता. तिचा जन्म, शिवपार्वतीचा विवाह आणि सतीचे आत्मबलिदान या घटनांनीच देवीच्या पुढील जीवनाची आणि रूपांची पायाभरणी केली. आदिशक्तीच्या या पहिल्या अवताराची कथा ही प्रेमाची, समर्पणाची आणि अखेरीस त्यागाची गाथा आहे. प्रजापती दक्ष हा ब्रह्मदेवाचा पुत्र होता. तो अतिशय गर्विष्ठ आणि शक्तिशाली होता. त्याने आपल्या यज्ञाने अनेक देवी देवतांना आपल्या अधीन केले होते. त्याला एक सुंदर कन्या प्राप्त झाली, जिचे नाव त्याने सती ठेवले. सती लहानपणापासूनच अतिशय सुंदर, शांत आणि तेजस्वी होती. ती तिच्या पित्याप्रमाणेच ज्ञानी होती, पण तिचा स्वभाव वेगळा होता. सती जसजशी मोठी होत गेली तसतसे तिला भगवान Shiva च्या कथा ऐकायला मिळाल्या. शिव हे योगी होते, जे कैलास पर्वतावर तपस्या करत असत. त्यांना भौतिक सुखांमध्ये कोणताही रस नव्हता. ते सापांची माळ घालत, वाघाचे चर्म परिधान करत आणि स्मशानात वास्तव्य करत. दक्षाला शिव अजिबात पसंत नव्हते. तो Shiva ला भिकारी, अघोरी आणि अयोग्य मानत असे. परंतु सतीला मात्र Shiva ची ही साधी राहणी आणि त्यांची असीम शक्ती आकर्षित करत होती. तिने लहानपणापासूनच Shiva ला आपला पती मानले होते. दक्षाने अनेक राजकुमारांची आणि देवांची स्थळे सतीसाठी पाहिली, पण सतीने त्या सर्वांना नकार दिला. तिने स्पष्टपणे सांगितले की ती फक्त Shiva शीच विवाह करेल. दक्षाला हे ऐकून खूप राग आला. त्याने अनेक प्रकारे सतीला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तिने आपला निश्चय सोडला नाही. शेवटी सतीने एक कठोर तपस्या सुरू केली. तिने अन्न पाणी सोडून दिले आणि केवळ Shiva ची आराधना करू लागली. तिच्या तपस्येची बातमी Shiva ला समजली. Shiva ने तिच्या निस्सीम प्रेमामुळे तिला स्वीकारले. Shiva ने सतीचा स्वीकार केल्यानंतर ते तिला घेण्यासाठी दक्षाच्या राज्यात गेले. Shiva ची वरात अतिशय विचित्र होती. त्यात भूत, पिशाच्च, राक्षस आणि अनेक प्रकारचे विचित्र जीव होते. दक्षाला हे पाहून खूप अपमानित वाटले. त्याने Shiva ला आणि त्याच्या वरातीला पाहिले आणि त्याच्या मनात Shiva बद्दलचा द्वेष आणखी वाढला. तरीही लोकांच्या दबावामुळे त्याला शिव आणि सतीचा विवाह मान्य करावा लागला. विवाहानंतर सती Shiva सह कैलास पर्वतावर राहू लागली. ती शिव आणि त्यांच्या जगाशी पूर्णपणे एकरूप झाली. पण दक्षाच्या मनात Shiva बद्दलचा राग कायम होता. तो नेहमी Shiva ला अपमानित करण्याची संधी शोधत होता. एके दिवशी दक्षाने एका अतिशय मोठ्या यज्ञाचे आयोजन केले, ज्याला बृहस्पती यज्ञ असे म्हणतात. त्याने सर्व देवी देवतांना, ऋषी मुनींना आणि राजांना आमंत्रित केले. पण त्याने जाणून बुजून Shiva ला आणि सतीला निमंत्रण पाठवले नाही. त्याला वाटले की निमंत्रण न दिल्यावर शिव आणि सती येणार नाहीत आणि तो सर्वांसमोर Shiva ला अपमानित करू शकेल.
सतीला तिच्या बहिणींकडून यज्ञाची बातमी समजली. तिला वाटले की आपल्या पित्याच्या घरी जावे, जिथे तिचे आई-वडील आणि बहिणी तिला भेटतील. तिने Shiva ला यज्ञाला जाण्याची परवानगी मागितली. Shiva ने तिला समजावले, सती, निमंत्रण न आल्यामुळे तिथे जाणे योग्य नाही. दक्ष माझा द्वेष करतो आणि तो आपल्याला अपमानित करू शकतो. पण सतीचे मन मानले नाही. तिने Shiva ला विनंती केली, पिता जरी दुष्ट असले तरी ते माझे पिता आहेत आणि त्यांची यज्ञभूमी माझ्यासाठी पवित्र आहे. Shiva ने तिचे प्रेम आणि भावना पाहून तिला जाण्याची परवानगी दिली, पण त्याचे मन अस्वस्थ होते. सती यज्ञाला पोहोचली. तिने पाहिले की संपूर्ण यज्ञभूमी देवी देवता आणि ऋषीमुनींनी भरलेली आहे. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते, पण Shiva ची जागा रिकामी होती. तिच्या आईने तिला प्रेम दिले, पण तिच्या बहिणी आणि इतर पाहुण्यांनी तिला आणि Shiva ला पाहून हसले. यज्ञाच्या वेळी दक्षाने Shiva ची निंदा करायला सुरुवात केली. तो म्हणाला, तो शिव भिकारी आहे, तो स्मशानात राहतो आणि तो या यज्ञाच्या पवित्रतेसाठी अयोग्य आहे. त्याने Shiva ला अनेक शिव्या दिल्या. सतीला हे ऐकून अतिशय दुःख झाले आणि तिचा अपमान झाला. आपल्या पतीचा असा अपमान होताना पाहून तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण लवकरच ते अश्रू क्रोधाग्नीमध्ये बदलले. तिला वाटले की ज्या पित्याने आपल्या पतीचा असा अपमान केला त्याच्याशी संबंध ठेवण्यापेक्षा प्राण त्यागणे अधिक चांगले. तिने सर्वांसमोर आपल्या पित्याला सांगितले, हे पिता, तुम्ही माझ्या पतीचा अपमान केला आहे. मी तुमच्या घरातून जन्म घेतला हे माझे दुर्भाग्य आहे. मी आता हे शरीर धारण करू इच्छित नाही जे तुमच्या घरातून आले आहे. असे म्हणून तिने योगशक्तीने स्वतःच्या शरीरातून अग्नी निर्माण केला आणि स्वतःला त्या अग्नीमध्ये जाळून घेतले. सतीचा मृत्यू झाल्याचे समजताच Shiva ला प्रचंड क्रोध आला. त्याने आपले जटा उघडले आणि तांडव नृत्य सुरू केले. त्या नृत्याच्या प्रत्येक पावलाने संपूर्ण विश्वात भूकंपाचे तांडव सुरू झाले. Shiva ने आपले रूप बदलले आणि ते महाकाल बनले. त्यांच्या डोक्यातून दोन रूपे बाहेर पडली, वीरभद्र आणि महाकाली. Shiva ने वीरभद्र आणि महाकाली यांना दक्षाचा यज्ञ नष्ट करण्याचा आदेश दिला. वीरभद्र आणि महाकाली यांनी दक्ष यज्ञाकडे धाव घेतली. त्यांनी संपूर्ण यज्ञभूमीचा विध्वंस केला. दक्षाचा यज्ञकुंड तोडला आणि सर्व देवी देवतांना पळवून लावले. वीरभद्रने दक्षाचा शिरच्छेद केला आणि तो यज्ञकुंडात फेकून दिला. Shiva ने सतीचे मृत शरीर खांद्यावर घेतले आणि तो विश्वात भ्रमण करू लागला. सतीचे मृत शरीर खांद्यावर घेऊन तो इतका दुःखी झाला की सृष्टीचा विनाश होण्याच्या मार्गावर होती. सृष्टीला वाचवण्यासाठी भगवान विष्णूंनी आपले सुदर्शन चक्र वापरले. त्यांनी सतीच्या शरीराचे 51 तुकडे केले. हे तुकडे पृथ्वीवर विविध ठिकाणी पडले आणि तिथे शक्तिपीठे निर्माण झाली. सतीचा आत्मा अमर होता. तिने पुन्हा जन्म घेण्याचे वचन दिले. सतीच्या आत्म्याने पुन्हा जन्म घेण्याचा निर्णय घेतला, पण यावेळी तिने असा जन्म निवडला जिथे तिच्या प्रेमाची आणि भक्तीची परीक्षा होणार नव्हती. तिने पर्वतांचा राजा हिमालय, हिमवान आणि त्याची पत्नी मैनावती यांची कन्या म्हणून जन्म घेण्याचे ठरवले. हिमालयाने अनेक वर्षे कठोर तपस्या केली होती आणि त्याला आदिशक्तीची कन्या म्हणून प्राप्त करण्याची इच्छा होती.
एका सुंदर दिवशी मैनावतीला एक तेजस्वी आणि सुंदर कन्या प्राप्त झाली. तिला पाहून हिमालय आणि मैनावती दोघेही खूप आनंदी झाले. पर्वताची कन्या असल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव ठेवले गेले. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. शैलपुत्री म्हणजेच पार्वती लहानपणापासूनच शांत, नम्र आणि अत्यंत तेजस्वी होती. तिला तिच्या मागील जन्माची आठवण नव्हती, पण तिच्या मनात शिवाबद्दल एक अनामिक ओढ होती. ती शिवाची कथा ऐकत होती आणि तिचे मन शिवाला समर्पित झाले होते. तिने आपल्या बालपणापासूनच शिवाला आपला पती मानले होते. जशी ती मोठी झाली तशी तिच्या मनात शिवाला पती म्हणून मिळवण्याची इच्छा प्रबळ झाली. हिमालय आणि मैनावती यांनी तिला अनेक राजकुमारांशी विवाह करण्याची विनंती केली, पण शैलपुत्रीने सर्वांना नकार दिला. तिने आपल्या आईवडिलांना सांगितले की ती केवळ शिवांशीच विवाह करेल. तिने शिवाला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या सुरू केली. तिने सुरुवातीला फळे, नंतर फक्त पाने आणि शेवटी अन्नपाणी पूर्णपणे सोडून दिले. तिने केवळ शिवाला आपल्या हृदयात ठेवून तपस्या केली. तिच्या तपस्येची कठोरता इतकी होती की तिच्या शरीरावर माती आणि झाडांची पाने जमा झाली. तिच्या शरीरावर मुंग्यांनी घरे बांधली. ती हजारो वर्षे एकाच ठिकाणी बसून राहिली. तिच्या तपस्येमुळे संपूर्ण सृष्टी प्रभावित झाली. शैलपुत्रीच्या तपस्येची बातमी शिवाला समजली. शिवाने तिची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्याने एका वृद्ध साधूचे रूप धारण केले आणि तिच्याजवळ आले. साधूने शैलपुत्रीला विचारले, हे देवी, तुम्ही कशासाठी ही कठोर तपस्या करत आहात? तुम्ही इतक्या सुंदर आणि राजकन्येसारख्या असताना स्वतःला असा त्रास का देत आहात? शैलपुत्रीने शांतपणे उत्तर दिले, मी भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी तपस्या करत आहे. साधूने शिवाची निंदा करायला सुरुवात केली. तो म्हणाला, तो शिव तर भिकारी आहे, स्मशानात राहतो आणि त्याने साप व वाघाचे चर्म परिधान केले आहे. तुम्ही अशा व्यक्तीशी विवाह करून आपले जीवन का नष्ट करत आहात? तुम्ही माझी गोष्ट ऐका आणि ही तपस्या सोडून द्या. मी तुमच्यासाठी योग्य वर शोधून देईन. शैलपुत्रीला हे ऐकून खूप राग आला. तिने साधूला स्पष्टपणे सांगितले की तुम्ही शिवाला ओळखत नाही. ते त्रिभुवनाचे स्वामी आहेत आणि मी त्यांच्यासाठी काहीही करू शकते. माझ्या पतीबद्दल एकही वाईट शब्द मी ऐकून घेणार नाही. असे म्हणून तिने साधूला निघून जाण्यास सांगितले. शैलपुत्रीचा शिवाबद्दलचा अढळ विश्वास आणि प्रेम पाहून शिव खूप प्रसन्न झाले. त्यांनी आपले मूळ रूप प्रकट केले. शैलपुत्री शिवाला पाहून खूप आनंदी झाली आणि तिची तपस्या सफल झाली. शिवाने शैलपुत्रीचा स्वीकार केला आणि तिचा हात मागितला. हिमालयाने आनंदाने दोघांचा विवाह लावून दिला. शैलपुत्री आणि शिव यांचा विवाह झाला आणि ती पार्वती म्हणून ओळखली जाऊ लागली. शैलपुत्री हे देवी दुर्गेचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे रूप आहे. तिला अनेक नावांनी ओळखले जाते, जसे की पार्वती, हेमवती आणि सती. ती बैल वृषभवर स्वार होते आणि तिच्या हातात त्रिशूल आणि कमळ असते. त्रिशूल हे तिच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे, तर कमळ हे शुद्धता आणि शांततेचे प्रतीक आहे.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. ही पूजा आपल्याला धैर्य, शक्ती आणि स्थिरता प्रदान करते. शैलपुत्रीची कथा आपल्याला हे शिकवते की प्रेम आणि दृढनिश्चय असेल तर कोणत्याही अडथळ्यावर मात करता येते. ती आपल्याला हे देखील शिकवते की आत्मसन्मान किती महत्त्वाचा आहे आणि आपल्या प्रेमावर विश्वास कसा ठेवावा.